नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाकडील दसऱ्यामध्ये खूप सारी अशी घाई गडबड. घाई गडबडी फक्त आमच्याच घरात नसते बरं का, तर गावामध्ये प्रत्येक घरामध्ये दसऱ्याची अशीच घाई गडबड चालू असते. तर त्यानंतर ना दसऱ्यामध्ये देवी यायला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवलं जातं, त्यानंतर फराळ बनवलं जातं. तर आता चालू होतं तेलचीसाठी ना इथे सांजुरा मोडण्याची घाई चालू होती. तर सर्वजण घरातील मंडळींना इथे हातपाय वगैरे धुवून फ्रेश होऊन देवी आईचं नाव घेऊन इथे सर्वजण सांजुरा मोडायला बसले. तर हा सांजुरा कशाचा बनवला जातो? तर हा सांजुरा पहाटे गहू बाजूंना चिक्कीमधून दळून आणले जातात. त्यानंतर ना याच्यामध्ये गुळाची जी ढेप असते ना ती मोडली जाते आणि एकजीव केली जाते. तर त्यानंतर ना काही लोक काही भागामध्ये असं म्हणतात की ज्या आपण तेलच्या करतो ना त्याला सांजुऱ्या म्हणतात, पण आमच्याकडे तेलचीला सांजुऱ्या म्हणत नाहीत, तर आमच्याकडे तेलची म्हणतात. पण जे आतमध्ये जे सारण असतं ना त्याला सांजुरा म्हणतात आमच्याकडे. तर अशी खूप सारी गडबड चालू होती. नवरात्रीतील 9 दिवस ज्या दिवशी देवी आईची घटस्थापना होते ना तेव्हापासून प्रत्येक कामाला सुरुवात होते. तर एक दिवशी एक फराळ बनवायचा, त्यानंतर असे खूप सारे 12 प्रकारचे 12 फराळ बनवले जातात. त्यानंतर ना प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचा फराळ बनवला जातो. पण ज्या दिवशी सांजुरा मोडायचा असतो ना तर तो वेळ फक्त सांजुरा मोडण्यासाठीच इथे दिला जातो. त्यानंतर ना गुळाची जी ढेप असते ती एकजीव केली जाते. त्यानंतर ना ह्या सांजुऱ्याला असं चाळून घेतलं जातं. तर चाळून घेतल्यानंतर गुळाचे जे खडे असतात ना ते बाजूला केले जातात आणि परत हेच गुळाचे खडे घेऊन परत ना मऊ करून त्याच्यामध्ये अजून परत टाकायचे. अशा प्रकारे ना 2 ते 3 वेळा ना असं एकजीव करून घ्यावं लागतं. तर इथे आमचा ना संपूर्ण सांजुरा इथे एकजीव करून गूळ वगैरे मोडून झालेलं होतं, त्यानंतर चाळूनसुद्धा झालेलं होतं. तर हा सांजुरा परत घेऊन ना अजून एकदा ह्याच्यामध्ये संपूर्ण मसाला परत मिक्स करावा लागतो. तर इथे आम्ही सांजुरा काढून घेतला. त्यानंतर ना याच्यामध्ये मसाला काय काय असतो, तर याच्यामध्ये असतो ना खोबरं असतं, सुंठ असते, त्यानंतर बडीशोप असतं, काळी मिरी असते आणि खसखस असते. तर हे संपूर्ण जे मसाले आहेत ना एक दिवशी उन्हात वाळवून त्याला ना मिक्सर वाटी अशी जशी पावडर बनवतो ना तर ती अशी पावडर याच्यामध्ये बनवून ना मसाल्याची याच्यामध्ये टाकून एकजीव केलं जातं. तर इथे सांजुऱ्याला मसाला इथे बघा इथे संपूर्ण एकजीव करून घेतला. त्यानंतर ना फक्त हा सांजुरा फक्त आम्हाला घरातच नाही तर जे काही देवीच्या जे दर्शनाला पाहुणे येतात पौर्णिमेच्या दिवशी तर प्रत्येक पाहुण्यांना थोडा थोडासा आम्ही सांजुरा देतो. त्यानंतर ना इथे एकजीव संपूर्ण करून घेतला आणि त्यानंतर ना हा सांजुरा महिना ते 2 महिने आरामात राहतो. तर देवी आईला ना सगळ्या फराळामध्ये ना तर तेलचीचा हा सर्वात मोठा मान आहे. त्यामुळे ना गावातील सर्व गावकरी प्रत्येक घरामध्ये तेलची बनवलीच जाते आणि स्पेशली सर्वजण देखील आवडीने खातात. आणि देवी आईला ना अशा प्रकारे अशा सांजुऱ्याची इथे तेलची बनवली जाते. प्रत्येक भागामध्ये असो किंवा प्रत्येक गावामध्ये असो प्रत्येकाची वेगवेगळी बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर ही देखील वेगळी पद्धत होती. आणि त्यासोबत ना माझ्या माहेरी देखील जो आपला रवा असतो ना, तेलचीचा सारण, रव्याला ना गुळामध्ये रात्रभर भिजवतात, त्यानंतर ना तेलची बनवली जाते. तर असे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्वजण वेगवेगळे टिप्स वापरून करत असतात. त्यानंतर ना तुम्ही कशा प्रकारे बनवता हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. अशी आहे आमच्याकडं तेलची बनवण्याची, तेलचीचं सारण बनवण्याची पद्धत. त्याचनंतर ना देवाचं कोणतंही कार्य असो, प्रत्येकाला ना खूप मनापासून करावंसं वाटतं आणि ही कामे ना पटापट होतातच. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.